या प्रत्येक तारखेचा काय विशेष असं काही आहे का?
हां, जन्मतारीख चार आहे ना, तर ह्याच्यावरती हर्षलचा, हर्षलचा म्हणजे काय, हर्षल हा एक ग्रह आहे आणि त्याची काही निदानं असतात की हा हर्षल जर पत्रिकेमध्ये जर असेल तर तो कुठल्या स्थानात आहे ते महत्त्वाचं असतं आणि त्या स्थानात तो उथळ अवखळपणा किंवा त्याचे परिणाम जास्त दाट करतो.
ओके, ओके.
कळलं का नाही? तसं ही जी माणसं असतात ना, ही मेहनती असतात खूप, पण श्रम करून त्यांना जसा फायदा पाहिजे असतो ना तसा होत नाही.
अच्छा, अच्छा.
कळलं का नाही? खूप शिस्तप्रिय असतात. खूप शिस्तप्रियता दाखवल्यामुळे कधी कधी हाताखालची माणसं नाराज होतात.
हम्म.
खूप वेळेला उद्योगधंद्यात ह्यांच्या स्वभावात समोरच्या माणसाला वाटतं की हा आडमुठेपणाने वागतोय, पण ते आडमुठेपणाने वागत नाहीत. त्यांची पुढची धोरणं खूप चांगली आणि यशस्वी होणारी असतात, पण समोरच्या माणसांना ते पटत नसतं आणि त्यामुळे ते अर्धवट धंदा सोडून देतात कधी कधी.
अच्छा. हो हो ओके.